वन्य प्राण्यांनी अनेक शेतकऱ्यांच्या शेतीचे अतिनुकसान केल्यामुळे सदरील शेतकऱ्यांच्या शेतीचे पंचनामे करून त्यांना तात्काळ नुकसान भरपाई करून द्यावी, सर्व वन्य प्राण्यांची व्यवस्था करण्यात यावी या मागणीचे निवेदन प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने प्रादेशिक कार्यालय, उप वन संरक्षण तसेच वन परिक्षेत्र अधिकारी यांना देण्यात आले. त्याचप्रमाणे 15 जुलैपर्यंत मागण्या मान्य न झाल्यास ज्या क्षेत्रामध्ये नुकसान होत आहे त्या शेतामधील बांधावर बसून बेमुदत आंदोलन करण्यात येईल. या आंदोलनादरम्यान काही अनुचित प्रकार घडल्यास याची सर्वस्वी जबाबदारी प्रादेशिक कार्यालयाची राहील असा इशाराही यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने देण्यात आला.
काय झालं, शेवगा कोनेवाडी येथील शेतकरी माझ्याकडं प्रश्न घेऊन आले आणि त्यांनी सांगितलं की 4 ते 5 8 दिवसांनी जवळपास शेतामध्ये अनेक जनावरं, ते वेगवेगळ्या प्रकारचे वन जनावरं असतील, डुकरं असतील, रुई असतील, असे बऱ्याचशा प्रकारचे जनावरं शेतात येऊन शेतकऱ्यांचं नुकसान करू लागले. त्यामुळे आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना विनंती करण्यासाठी आलो की आपण वन विभागाला तात्काळ आदेशित करावं. आणि काय होतं की प्रत्येक वेळेस प्रत्येक शेतकऱ्याचं ज्याचं नुकसान झालं त्याला एक तुटपुंजी 1000-2000 रुपये त्या वन विभागाकडनं मदत केल्या जाते. पण आमची आजची मागणी एकदम सरळ आहे की कायमस्वरूपी वन जनावरांचा तुम्ही बंदोबस्त करावा, अशी आमची मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे की कामगार विभागामध्ये बांधकाम कामगारासाठी अनेक योजना या विभागाने Maharashtra तील विभाग कामगारांना दिल्या, पण गेल्या खासदारकीचं इलेक्शन झाल्यापासून इथं संसार बकेट असेल किंवा ते सुरक्षा किट असेल हे वाटप करण्यासाठी शासनाने 2 प्रतिनिधी नियुक्त केलेले आणि ते नियुक्त केलेले प्रतिनिधी कामगाराच्या काही एजंट लोक या विभाग जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावात जातात, त्या कामगाराकडनं 1,500-1,500, 2-2 हजार रुपये जमा करतात आणि अर्धे त्या कामगार विभागाच्या अधिकाऱ्याला असेल किंवा कामगाराच्या त्या वाटप करणाऱ्या गोडाऊनच्या प्रतिनिधीला असेल ते त्यांना द्यावं लागते, मग तुम्हाला हे सगळं भेटतं. अशा पद्धतीनं जिल्ह्यातील कामगाराची फसवणूक होत आहे. आणि आम्ही कलेक्टर साहेबांना मागणी केली की यांच्यावरती तात्काळ प्रतिबंधक कारवाई करण्यात यावी आणि त्या विभागाने या जे जे असं कामगाराची लूट करत असेल यांच्यावरती कारवाई करावी, अशी मागणी आम्ही कामगार विभाग असेल आणि कलेक्टर महोदय असेल यांच्याकडे करण्यासाठी आज इथं जमलो आहोत.
जर आपल्या मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार नाही झाला तर पक्षातर्फे आपण काही आंदोलनाची हे करणार आहात?
मी कामगार विभागाला आम्ही येणाऱ्या 23 तारखेपर्यंत मुदत दिलेली आहे. 22 तारखेपर्यंत सर्व कामगाराच्या ज्या मागण्या आहे त्या जर आपण मार्गी लावल्या नाही तर येणाऱ्या 23 तारखेला हजारोच्या संख्येने जिल्ह्यातला जो कामगार आहे तो कामगार भवन जे उपायुक्त कार्यालय कामगार विभाग बाबा पंपाच्या बाजूला आहे त्या कामगार कार्यालयासमोर आम्ही हजारोच्या संख्येने कामगार घेऊन तिथं बेमुदत आंदोलन करणार आहे.
धन्यवाद. आपलं नाव?
मी सुधाकर शिंदे, प्रहारचा जिल्हा अध्यक्ष, आणि वन विभागाला सुद्धा आम्ही कळवतोय की येणाऱ्या 15 तारखेपर्यंत वन विभागाने संबंधित वन जनावरांचा बंदोबस्त असेल किंवा शेतकऱ्याला जी झालेलं नुकसान आहे ते नुकसान भरपाई जर दिली नाही तर येणाऱ्या 15-16 तारखेपासून शेतकऱ्याच्या जिथं नुकसान झालं त्या शेतकऱ्याच्या बांधावरती आम्ही बेमुदत आंदोलन करणार आहे.